आज एवढं डोकं खराब झालं काही विचारू नको. खरंच सांगतो ना, लय डोकं खराब झालं. असं वाटतंय माया सामोर गिमोर येईन ना लताबाई तर चांगलीच भांडतो तिच्या संग. हो नाही तर काय, लय भारी बाई आहे बापा ते, लय भारी आहे. हा लय भारी केस आहे ते. आपल्या गावात कोणीच नाही आहे ना तिच्यावानी. हा तिचं वागणूकच वेगळं आहे. त्या दिवशी काही ना काही किती भांडली ते माया संग, लय भांडली बापा, लय भांडली काही ना काही त्या दळणासाठी. हो सांगत होत्या मला शांता काकू, रूपा संग झगडली म्हणे ते दळणासाठी. हो ना, झगडाचं काही काम नव्हतं काय माया संग, तरी झगडायला बसली. बोलली बोलली मी तिले आणि येऊन गेली बापा, मी नाही थांबली हो, तिथे तिथंच बसली होती. हा काय झगडे करत जाय म्हणा, आणि शेवटी तर मग आपणच कामी पडतो. हा पडली ना तू कामी मग शेवटी, नाही तर काय द्या लागले ना जवळचे 150 रुपये.
हो ना, जोडजाड करून भरले बापा पैसे तिचे.
असं नाही करायला पाहिजे पण लताबाईंना. हा पैसे नाही आहे तर लपा नाही लागत. हा कायले गायब होती ना, तिले माहित आहे ना आज आपली किस्त आहे तर थोडीशी घुमायला पाहिजे गावात. हाय काय हो पैसे, हाय काय हो पैसे. हा माझ्याजवळ येते, तिकडे शांता काकू आहे, शांता काकूच्या घरी जाऊन पाहायला पाहिजे तिनं. हा तुझ्या घरी आले पाहिजे होतं. जोडजाड करून 50-60 रुपये, हा कोणी 50 देते, कोणी 100 देते, हा कोणी 200 देऊन देते. अर्धे पैसे तर जमा झाले असते तिच्याजवळ. हा मग अर्धे पैसे आपण टाकतोच शेवटी कोणाच्या याच्यात नाही राहिले तर. नाही तर काय मग, पण तिले लाज नाही वाटत ना, लाज नाही वाटत. आता ते हाय गायब ना, तिला लाज नाही वाटणार, चांगलीच गावात घुमन आणि चांगलीच बोलन. हो बापा कशी आहे तर.
प्रीती, मला तर वाटते ते घरीच असन. तू गेली होती ना बलावाले तर ते घरीच असन, कुठं ना कुठं लपली होती असन ते.
काय माहित, पण मला दिसलीच नाही ना. पूर्ण घर पाहिलं ना मी, दोन दोन तीन तीन वेळा इकडे जावं तिकडे जावं, मागं जावं पुढे जावं, हा पूर्ण घर पाहिलं मी पण दिसलीच नाही ते. कुठं लपते न काय लपली का गेली वावरात.
होऊ शकते, नाही तर दुसऱ्याच्या घरी जाऊन लपली असन, घरी येते बलावाले म्हणून, तसंही होऊ शकते. सांगता नाही येत तिचं कधी काय करन तर.
हो तसंही होऊ शकते ना, कोणाच्याही घरी जाऊन लपली असन. आपण काय आता दुसऱ्याच्या घरी थोडी जाऊन हुसक फासक करणार आहे, इथं आहे काय व तिथं आहे काय व. हा आपण तर बाहेरूनच विचारू ना, आली काय लताबाई म्हणून. नाही तर काय, सगळ्यात जास्त माय पैसे आहे, माय 150 आहे आणि तुम्ही टाकले वाटते 300 रुपये नाही? हो मी ना 300 रुपये टाकले आणि तू ना 150 रुपये, आणि बाकीच्यांचे मग 50 रुपये, 60 रुपये, कोणी 70 रुपये असे टाकले कोणी कोणी. लिहून ठेवलं ना प्रीतीताई सगळेचं बरोबर, नाही तर मग म्हणून मी ना जास्त दिलते आणि तिनं कम दिलते. हा घ्या लागन ना आता लताबाई जवळून पैसे घ्या लागन काय, जाऊ ना आली म्हणजे. हा घरी तर येऊ दे, जाऊ ना मागाले मग.
नाही तर काय, घेऊन नाही तर काय सोडू काय मग.
माझ्याजवळ तर 1 रुपया नव्हता, पण ते तरी बरं झालं वेळेवर हे आले तर याच्या जवळून 300 रुपये घेतले मी. हो ना.
अम्मा हे तर लताबाई होय, कुठं गेलती बापा वावरात? तुरीचे फंट दिसून राहिले, तुरीचे होय का कापसाचे होय तर?
चालली मस्त. आता माहीत आहे ना, 3 वाजले, गेले असन बा सर. 3 वाजेपर्यंत काही बसून नाही राहत, माहीत आहे. त्याच्यानं बरोबर आली असन आता ते वावरातून. अन प्रीती ताई 10-10 वेळा जाऊन चकरा मारून राहिली, हाय काय हो लताबाई ना, हाय काय हो लताबाई. हा लताबाई तर मस्त लपली होती वावरात जाऊन. आली आता, पटकन जातो आणि सांगतो आली म्हणून, मागा म्हणून आता पैसे. प्रीतीताई, प्रीतीताई.
काय झालं आशा, काय झालं? आरामात ये ना, पडशील ना. काय धावून राहिली?
अहो प्रीतीताई, लताबाई आली ना, आत्ताच आली. वावरात गेली होती का जंगलात गेली होती तर फंट वंट घेऊन आली बा.
काय बोलतो, आली काय?
हो ना, आत्ताच आली ना, मला आत्ताच दिसली ते, म्हणून मी तुम्हाला इकडे सांगायला आली. एक काम करा, 5 मिनिट थांबून जा, आता जमते मग आली ते. आ गेल्याबरोबर भांडणही चांगलं नाही वाटत, नाही तर आल्या म्हणून बवाऱ्यावानी, आली नाही आली तर. घरी जाऊ द्या तिले, हातपाय धुऊ द्या, पाणी वाणी पिऊ द्या, मग जाऊ आपण तिच्या घरी. आल्याबरोबर एकदम नाही जावाचं.
हो ते तर आहे, पण आता काय करा, बोला तर लागणच. आ समजत नाही काय? नेहमी नेहमी कोण भरल लताबाईची किस्त? पैसे घ्यायच्या वेळेस कसं चांगलं वाटते तिले, गोड गोड वाटते, आणि किस्त भरायच्या वेळेस मग लपून राहते. आ मग कोण मागं पाहते? उचलाले मागं नाही पाव तर भराले मागं नाही पाव.
काय म्हणता मग तुम्ही, थांबता काय 5-10 मिनिट का चालता?
चाल ना चाल, नाही थांबत मी. आ मला रागच आला ना लताबाईचा. आ किती वेळा गेली मी लताबाईच्या घरी, नाही आहे आई, नाही आहे आई. आ पोरीले शिकवून ठेवून देते बरोबर. आणि त्या पोरीले काय बोलणार आहे मग मी? आ काही बोलू नाही शकत.
बरं चला ना मग, चला बोलू आपण.
नाही तर काय मग, आता चांगलंच कडक करा लताबाईले, म्हणजे डबल मग अशी लपणारच नाही ते, तिचं लपणच निघते. चला हो चला मंदाताई, चला बरं. रुपा चाल. हो चला प्रीतीताई, चला चला. लताबाई, अ लताबाई, आशा आली म्हणतो तू लताबाई, आवाज तर नाही देत. आली का नाही आली घरी?
प्रीतीताई आल्या ना, घरीच आल्या, मले माहीत आहे ना, डोळ्यानं पाहिलं मी, घरीच आल्या, आवाज नसन देत.
लताबाई लपल्या काय हो आम्हाला पाहून?
नाही हो, तुम्हाला पाहून काय लिहिलं पण. या ना, या या ना, घरात या, बसा.
लताबाई पहिले तुम्ही सांगा, तुमची याददाश्त कमजोर आहे काय? तुम्हाला आठवण नाही राहत काय कोणत्या गोष्टी?
माय काहून हो? काय झालं? आ काय म्हणून राहिली मले?
काय म्हणून राहिली म्हणजे? आताही तुमच्या लक्षात नाही आलं काय आम्ही काय म्हणून राहिलो आणि कायच्यासाठी आलो तर? आताही तुमच्या लक्षात नाही आलं काय? आज किस्त होती ना आपली, माहित नव्हतं काय? कुठं गेला होता तुम्ही?
कुठं नाही हो, वावरात गेली होती मी. माझ्या लक्षातच नाही राहिलं बिचारे आज किस्त आहे म्हणून.
असं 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 कसं लक्षात नाही राहिलं? आ सगळ्या गोष्टी लक्षात राहते आणि किस्ताचीच आठवण नाही राहिली काय? आज किस्त भरा लागते तर बरोबर गायब झाली.
नाही म्हणता ते कायले गायब झाली मी, वावरात गेली होती आणि खरंच माझ्या लक्षात नाही राहिलं आज किस्त आहे म्हणून.
हा काय, किती वेळा आली मी तुमच्या घरी, हाय काय लताबाई, हाय काय लताबाई, हा दोन दोन वेळा तीन तीन वेळा आली असन बा, आली असन बा. हा तुमच्या पोरीला विचारा तर ते म्हणे माहित नाही म्हणे, आई कुठे गेली तर वावरात गेली का कोणाच्या घरी गेली तर मला माहित नाही म्हणे. आणि तुम्ही कामाला तर गेलतेच नाही, हा म्हणजे कुठे गेले होते?
गेली होती ना लताबाई वावरात लपाले, आ बीसीच्या झाकानं, आणि आम्हाला टेन्शन पैसे भराचं.
हो ना, किती परेशान होते एक बाई जरी नाही आली तर. तुमच्या ना आम्हाला एक दीड घंटा बसा लागला, आता येईन लताबाई मग येईन लताबाई. हा तुम्ही तर मस्त फुर झाल्या.
नाही हो, फुरवाची गोष्ट नाही आहे, आ मला माहीत नाही आहे ना.
हा काय, आता माहित झालं ना मग, आज आपली किस्त होती, आज पैसे भरा लागत होते तर द्या बरं मग आमचे पैसे. हा आम्ही ना टाकले पैसे, आम्हाला पैसे द्या आता. पैसे तर जोडून ठेवलेच असेल ना किस्त भरासाठी?
पैसे काय, पैसे तर नाही आहे घरी, मला माहीतच नाही आजची किस्त आहे म्हणून, त्याच्यानं पैसे काही जोडून नाही ठेवले.
असं काय, सगळं आठवण राहते, मेकअप करायचं नाही भुलत, इतराचं नाही भुलत, हा खावाचं नाही भुलत, हा सगळ्या गोष्टी बरोबर होते. आणि आज किस्त आहे हे कशा काय भुलल्या तुम्ही? हा काहीतरी खोटं बोलता. सगळं माहित होतं तुम्हाला, सगळं माहित होतं बरोबर. आता 1 वाजता किस्त आहे तर बरोबर तुम्ही 12 वाजता गायब झाले ना. हा तुम्हाला माहित होतं आता 1 वाजता येईन बा आपल्या घरी बाया म्हणून, चालले मोठे आम्हाला शिकवाले.
पाय या रुपा, इतराचं नको काढू तू. इतराचं नाही भुलत ना खावाचं नाही भुलत आणि मटकाचं नाही भुलत. आ मी इतरतो तर काय तुझ्या पैशानं इतरून राहिली काय? मी माया पैशानं इतरून राहिली. काही तुझ्या घरी नाही येत मी लाली लिपस्टिक लावाले, नाही तुले मागत.
हो मला नाही मांग, पण आज म्हटलं आज किस्त भराले कोण दिले पैसे? हा विचारा ना तुम्ही गावात कोण दिले तर. त्या दिवशी मोठे बोलायला लागले मले, आणि शेवटी तर मीच कामी पडली.
मी ना म्हटलं होतं काय माय पैसे दे, माय पैसे भर. हा आली होती काय तुले मागाले? मग कायले दिले तुनं पैसे? नाही देवाले पाहिजे होते.
वा रे वा, किती बैमान असायला पाहिजे. हा उलटे आपण पैसे भरा आणि आपणच दोन गोष्टी ऐका, म्हणजे एवढं बेवकूफ आहे काय आम्ही? किस्त भरायला पैसे नाही राहत, इकडे तिकडे लपते आणि दोन गोष्टी मलाच सांगते. जे ऐकत असेल ना लताबाई त्याला सांगत जाय, मला नको सांगत जाऊ. हो ना, आपण ना पैसे भरले ना आपल्यालाच बोलून राहिले, तुम्हाला म्हटलं होतं काय आणि तुम्हाला सांगितलं होतं काय. एवढं हे राहते ना जीवावर येते पैसे भरायचे तर घेत नका जात जाऊ तुम्ही. हा आता याच्या पुढं तर तुम्हाला आमच्या कोणत्याच बीसीत नाही घेणार. आणि पैसे घ्यायच्या वेळेस हो वेळेवर भरण वेळेवर देईन, मग अबसेंट नाही राहणार, हजर राहीन. हा तेव्हा तर पुढं पुढं बोलता आणि पैसे देवाची बारी येते तेव्हा मागं मागं लपता.
हो ना लताबाई, आ असं नाही बोलू शकत बा तुम्ही आमच्या संग, तुम्ही चुकीचं बोलून राहिले. आम्ही सगळ्या जणी 15 जणी होतो, 15 जणीनं थोडे थोडे पैसे टाकले आणि 1200 रुपये जमा केले आणि तुमची किस्त भरली, आणि तुम्ही आम्हालाच बोलून राहिले कायले भरले आणि कायले नाही. सर आले असते तुमच्या घरी तेच परवडलं असतं.
हो ना, मग कसे खाली मान टाकून ऐकता? त्याचं बरोबर ऐकणं होते. हा, आणि आम्ही पैसे भरले तर आमचं नाही ऐकणं होत.
ठीक आहे ना, तर देऊन देईन ना तुमचे पैसे. काय पचवून राहिली काय मी? हा, का गाव सोडून चालली मी, का घर सोडून चालली? हाय ना मी आता गावातच आहे, देऊन देईन तुमचे पैसे मी एक दोन दिवसात.
म्हणा ना मग, पहिले नाही म्हणता येत काय? हा, चांगल्यानं का देऊन देईन बा तुमचे पैसे. चांगल्यानं नाही बोलता येत, उद्धटावानी बोलते. कायले भरले न कोणा सांगितलं होतं अन मी आलते काय तुमच्या घरी? हा, चांगल्यानं नाही सांगता येत काय का हो बा भरले तर ठीक आहे, देऊन देईन मी तुमचे पैसे थोडे थोडे. हा, चांगल्यानं नाही सांगता येत काय?
देईन ना तर तुमचे पैसे, खाऊन थोडी राहिली मी. भरले तर भरले. मी नाही टाकत काय एखाद्या वेळेस तुमच्या ह्याच्यात? हा, मी टाकतो ना, मग मी अशी येतो काय तुमच्या घरी भांडाले? मी न दिले पैसे, मी न दिले पैसे, द्या मले आत्ताच द्या. हा, अशी मी येतो काय झगडाले?
लताबाई, सगळं बरोबर आहे तुमचं, तुम्ही टाकता पैसे, पण आम्ही लपत नाही. हा, येतो आम्ही आणि सांगतो तोंडानं का 300 रुपये कमी आहे, 500 रुपये कमी आहे. हा, सांगत नाही का आम्ही का तिकडे घरात जाऊन लपतो का तिकडे बाहेर जाऊन लपतो? हा, लपाचं काम नाही करत आम्ही, सांगा लागते तोंडानं.
बरं ठीक आहे ना, तर देऊन देईन तुमचे पैसे, खाऊन नाही राहिली मी म्हटलं ना. आता एकच एक वाक्य डबल डबल नका बोलायला लावू मले.
बरं ठीक आहे ना, देऊन दे जा. आता हे काय 2-3 महिने किस्त आहे. हा, हे किस्त नील झाली म्हणजे तुम्हाला आम्ही कोणत्याच किस्त्यात नाही घेणार आणि कोणत्याच बिशीत नाही घेणार. माहीत पडते तुम्हाला कोण घेते आणि कोणत्या बिशीत ठेवते. तर तुमचा व्यवहार काही बरोबर नाही आहे पैशाच्या बाबतीत. घ्यातच नाही अशा बायाले, घ्यास नाही लागत आणि डोक्याला ताप ठेवाच नाही लागत.
डोक्यामागं टेन्शन बिना कामाचं.
नका घेऊ मले, तुम्हाला म्हणून राहिली काय मी मले घ्या म्हणून? हा, मी काय तुमच्या भरोशावर बसली आहे काय? लय जण देते मले पैसे.
ठीक आहे ना लताबाई, जे लोक देईन पैसे त्याच्याजवळून घे जा बा, पण आता आमचे पैसे देऊन दे जा. प्रीतीचे पैसे जास्त आहे आणि रुपाचे पैसे जास्त आहे. ह्या दोघी जणीनंच थोडेसे जास्त पैसे टाकले तुमच्या ह्याच्यात. प्रीतीनं भरले 300 रुपये आणि रुपानं भरले 150 रुपये आणि बाकीचे आहे ना 50 रुपये, 70 रुपये, कोणी 60 रुपये असेच भरले. आणि सगळ्याचे नावही देऊन देतो आणि लिस्टही देऊन देतो, कोण किती किती पैसे भरले तर तुम्ही त्याले देऊन दे जा पैसे.
नाही तर मग पैसे नाही आहे, पैसे नाही आहे. हा, तुमच्याच घरामागं घुमा लागन आम्हाला, द्या ओ लताबाई पैसे, द्या ओ लताबाई पैसे, कधी देता आणि काय देता, असं झालं नाही पाहिजे.
बरं ठीक आहे ना, देऊन देईन ना मी. 2 दिवसाचा टाइम द्या मले, देतो मी तुमचे पैसे. जा आता, माझ्या डोकं खराब नका करू. झालं ना आता, लय बोलून झालं, आराम करू द्या मले.
कर ना कर, आराम कर.
चला प्रीतीताई, मंदाताई, झाला म्हटलं, झालं बोलून. देतो म्हणते 2 दिवसानं, पहा आता 2 दिवसानं देते का नाही देत तर.
अन चाल मग रुपा. चला नाही तर काय मग प्रीतीताई, बोलून दे कोण्या कामाचं. आ, लताबाईच्या डोक्यात तर भुसा भरलाय, चांगल्यानं सांगा तरी नाही समजत.
झालं सन, झालं सन, जा आता, मले नको शिकवत जाऊ भुसा भरलाय आणि हे भरलाय. तुले लय अक्कल आहे ना, जाय मग आता.
दिमाग खराब करून ठेवलं. आली नाही आली तर आल्या माया घरी झगडाले. हे रुपा मोठी हुशार आहे, रुपानं शिकवलं असन सगळेले. चला लताबाई आली, चला आता झगडाले भांडाले. लय गुणी आहे ना ते, लय आहे ते हरामीवानाची. मले चांगल्यानं माहीत आहे, रुपानं शिकवलं सगळेले, रुपानंच आणलं माया घरी. बरं पाहून घेईन ना, समोर काम नाही पडणार काय माया संग? एक वेळा किस्त भरली तर आले पैसे मागाले, आणि मी तर टाकत राहतो. हा कोणाले 50 देतो, कोणाले 100 देतो. हा मी नाही देत काय त्याच्या किस्त्यात पैसे? जाऊ दे, माझ्या डोकं खराब नाही करत यायच्या ना आता.
कशी बाई आहे ना लताबाई, हा किती बोलते. हो ना, लयच आहे ना ते, कशी आहे काय माहित बाप्पा. आपण ना पैसे भरले ना आपल्यालाच उलटी बोलून राहिली. कुठं आहे तिचा दिमाग काय माहित, घुटण्यात आहे काय तर.
बरं जाऊ द्या आता, विषय काही वाढू नका. देतो म्हणते ना 2 दिवसानं पैसे, पहा आता देते का नाही देत तर. म्हणे ना गाव सोडून थोडी चालली म्हणे, मी गावातच आहे म्हणे, घरीच आहे म्हणे. पाहू ना आता.
अहो पण नेहमी नेहमी नाही लपा लागत. आ नाही आहे पैसे तर आपल्या घरी आले पाहिजे तिनं, आ बोलायला पाहिजे.
बरं जाऊ द्या, झालं तर झालं. जाय आता रुपा, तूही घरी जाय, आशा तूही घरी जाय, मी घरी जातो. अन प्रीती तू आता जास्त डोकं खराब नको करू, तू शांत कर आता डोकं.
हो बा, मी आता जास्त विचार नाही करत.